आहे ना, लय दिवस झालं कर्मना बी आलंय, एक तर पणच वाटाले मला. पण ती शाळा बी कुठे गेली की सुट्या लागल्यापासून लय दिवस झाले शाळेला भेटा नाही, नाहीतर जाऊन भेटतोच गडी राव त्याला. आयला आद्या भाऊ तिथं नेमका आद्या भावाला पत्ता असेल शाळेचा, त्यालाच विचारत जाऊ आम्ही. का आद्या भाऊ लय निवांत थांबलास?
नाही बाबा काय नाही, बोल की ऋषा बाबा, कसं काय ना केलं?
अरे तुला काय त्या शाळेचा पत्ता आहे का र? तुम्ही मला गवसूनच आले, कुठे गेली की काय बी पत्ता बी नाही मला.
अरे त्याने गेलं की त्याच्या नववीच्या परीक्षा झाल्या की आता मामाच्या गावाला सुट्ट्यात.
पण मामाच्या गावाला कसं काय गेलंय मला काय करणार आले त्याचं?
त्याच्या मामाला पोरगी आहे, लाईन मारा गेला, आता येताना पटूनच येते.
बापू भाऊ काय सांगू तुला,
तू का रडायला भाऊ, तुला काय झालं?
मला एखादी पोरगी पटणं आल्या त्याच्यासारखं नशीब तर कुठं आहे रे भाऊ. मामा घरला बी येऊ दिना, मामाला हाय परी घरला आल्यास लई माराले.
तुझ्या मामाला नाही का? अरे
इथं बाहेरच्या पोऱ्याला परपूस केली की चप्पल काढून हा काय सांगा भाऊ तुला, लय अवघड परिस्थिती. अरे भाऊ तू काय रडायलास परी, मजासारखं तुला कुठं दुःख आहे?
माझ्या मामाला पोरगीच नाही, मामाचंच लग्न झालं नाही, तेच बैल लावून हिंडाले.
मामाला नाही पोरगी. अरे भैया जाऊ दे जाऊ दे, मग लय वाईट झालं. मग आता आपल्याला काय करत नाही पोऱ्या, जाऊ दे चल.
नाही तुझ्या मामाची आहे की तुझ्या मामाची पटूता?
अरे भाऊ नको ग, फाशी नको मला कुठं, तुम्ही लई मामा माराले मला.
नाही ना, मी आहो, चल चल.
नको रे भाऊ, ऐक रे भाऊ, तू हाय म्हणल्यास काय नाही, मग एकदा ट्राय खाणूत आपण.
नाही नाही, अरे चल मी आहो. चल दोस्त चल.
हो चल. अरे आद्या भाऊ दोन मिनिट थांब.
अरे काय झालं ऋषा?
आता जर मामा मला काही म्हणला, मामाची कर येडलीस की रे, मामाला चकच मारून टाकतो.
हा
मग काय मला म्हणावं तर आता घरला आल्यास मामानं मामानं म्हणा मामाच्या पुरीला एका मिनिटाच्या आधीच नेतो मी पळून. मामाची पुरी नाही मामीलाच नेतो मग. हा
जमते बाबा, आणि ते बी जमणार तर तुझ्या आईला बोलून खिसा मागायला आपण डावा देऊ आपण, बघू तुझा मामा कस करते.
हा ते तसंच करावं लागणार आहे. नसताना मामा तवाशी वाटणीवरच येणार आहे. डावा देऊ त्याला, डावाच घालावा लागतोय. हा त्याला दाखवतो थांब त्या मामाला.
हा चल चल चल. काय माल हा यार, शिकणी पुरी आहे की एक नंबर.
सुकाळीच्या तू असलं करायलास का?
नाही बाबा नाही,
तू तर शेत केल्या नाही मला कळालं रे. तू मला मामा म्हणून माझ्या मामाच्या पुढे लाईन मारा माराय करायलास तू. तुझ्याकडे असली अपेक्षा नव्हती कडे मायला मा हा तुला माहित नाही का म्हणून असं करायला, तुला माहित आहे सगळं रे, म्हणून प्लॅन केला तू.
शिकल्या मामाची, तुझ्या मामाची पोरगी होती. नाही रे भाऊ, माहित मला माहित नाही भाऊ, सॉरी सॉरी, नाही सॉरी भाऊ, भाऊ भाऊ आजपासून तसं करणार, आता तुझीच म्हणत तुझीच.
तुझ्या नावाने औषध पितो मी. हा तर तुम्हाला बोल नका आजपासून.
हा हा हो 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 तुझी, चल चल.
हा मजी मजी जाव आता बघायचं ना, बघ डोळेच काढून ठेवतो बघ बाहेर.
अरे ऋषा भाऊ कुठं आहे तुझ्या मामाचं गाव?
अरे भाऊ नकर जवळच आहे आता, चल चल थोडं जवळच आहे.
राहू दे, माझ्या गाडीत पेट्रोल नाही ना ग, पप्पा मारते माझा, राहू दे, काय गरज आहे.
भाऊ भाऊ चल चल की मला तू तूच म्हणलास मामाच्या पोरीला फटे म्हणून असंच तू राहू दे मग मी चालू मग.
बरं बरं चल चल चल
आता जवळच आहे भाऊ, पेट्रोल टाकू भाऊ. इथंच घर आहे मामा, चलत जाऊ आपण. गाडी गाडी काय जाणार मामाच्या घरला.
चल चल चल.
आलं बाबा घर.
हा हेच आहे आपल्या मामाचं घर.
तेच आहे का तू मामा आहे का तुझा?
हा मामा आहे.
माझ्या
डेंजर आहे बरं. काय म्हणणं बघ मामाच्या देखत काय म्हणशील.
धीरीनं मारीत होते.
ए ढेरी अभि त्याला पाच किलो भात लागते एका टायमाला. चल चल, राम राम मामा, राम राम.
सुकाळीच आहे का नाही? कसं काय आले मला माहित आहे, माझ्या पोरीसाठी आले. सांगतो सांगतो याला सांग.
काय म्हणला मामा तुम्ही?
काय म्हणला?
हा, काय नाही काय नाही पोरं, या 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 या.
बरोबर, चला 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 चला.
बरं.
मामा काय कुछ बुच कराल तर आधी हा काय
काय काय काय काय काय
काय नाही काय नाही.
नाही मामा, बस तुम्ही बसा.
बसा हो पोरं.
मामा मी तर बसा नाही बघा, पूजाला आणि मामीला भेटायला मी फक्त.
आ, ते बाहेर गेल्यात रे, लग्नाला गेल्या लग्नात.
बाहेर कुठे गेल्या? कोण्या लग्नाला?
आ, त्या दोस्तीचं लग्न होतं.
अरे ऋषा बाबा, मामा काय गंडवाले आपल्याला आता तर बाहेर दिसली की ती पोरगी.
सुका सुकाळी तर गंडू दे गंडू दे, ह्याची ढेरीची
काय काय म्हणला काय म्हणला?
काय ना काय ना हवा हा बोल बोल.
हवा काढू जात आहे. हा हे ना ते.
बसा बसा बसा.
बसायच नाही ऋषा, असलं राहते का तुझा मामा असलं काय?
तुम्ही लबाड बोला ना मामा, मला वाटलंय बहुतेक.
आय खरं बोलायला लाव, गेलेत लग्नाला.
बरं बरं बरं,
बरोबर, तर आम्ही बाहेर जाऊन येतो मग.
बाहेर जाऊन येतो.
हा काय चहा नाश्ता करून जा.
काहीच नको तुमच्या आता चहा नाश्ता नाही ना काही नाही, इतकं घरी येऊ दिला ते बरं त्याला.
हा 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 जा जा जा.
काहीच नको तुला, फक्त त्याची पोरगीच पाहिजे.
काहीच नको. हा मला पोरगीच पाहिजे.
काय नाही, फक्त पोरगी लागते.
काय नाही मामा, काहीच नाही काहीच नाही.
चल
माईला भैर झालं तर ह्याला कसं ऐकू आलं रे इतकं?
चालू. अरे धीरे मारेन ती उगाच. चल बरोबर.
हा, नको रे बाप्पा, चल लवकर चल.
गेली का सुकाळीची? आईला बरं झालं सुकाळीची गेलं. माझ्या पोरीवर लय डावा धरले त्यानं, मला कळालंय. आधी तर एकलं येत होतं, आता आहे का नाही त्या पोरा सगळे आले. ते पोरग तर लय माजूर दिसाले आहे का नाही, याचं कळाले. ह्याला पोरगी देण्याच्यावरच मी भिकाऱ्याला पोरगी देईन, पण याचा चेहरा देखील बघणार नाही. त्याच्या बहिणीला मला आहे का नाही फोन लावू लावलो मला स- बोलवालाय सांगतो याचं. मी घर जमीन सगळं जायदाद विकून आहे का ना कुठं तर जाऊन जातो बा. इथं इथं राहणारच नाही मी, जातो.
ऋषा भाऊ आता त्याच्या पोरीला पळून येतो आहो.
हो हो बरोबर आहे, आज न्यावाच लागते कसं झालं तर.
हा, चल चल.
अरे आज बाबा
मा अरे भावा, तुमच्या मामाच्या घराचं कुलूप दिसाले.
बापू
नक्की मामा गेला की आपला रंग ओळखून.
बरोबर आहे की रे भाऊ, मायला माझ्या पूजाला माझ्या मामा माझ्यापासून दूर न्याला. हो आता मी कसं करू रे? मला पूजा भेटेल का नाही? माझं लय प्रेम होतं रे तिच्यावर, आता कसं करू?
अरे अरे जाऊ जाऊ दे भावा, पूजा मध्येच खाय, जाऊ दे.
हा तुझी आका म्हणजे आहे काय झालं
नाही भावा, तुझी तुझी रे, चुकलं चुकलं, हा, तुझीच आहे भावा.
म्हणजे आहे पूजा.
अवघड झालं तिला.
बरं आता मामानं कुठं नेला की रे भाऊ? पक्का आता मामाची घोडेच लावतो मी, बघ की आईला सांगून त्याला ह्याच्यावर डावा द्यायला लावतो. हा
भावा, आता मावशीला ते फोन लावून सांग.
हो सगळ्या लाव सगळ्या फोन लावतो, या मामाला दाखवतो लेख केले आता. हा
चल चल, तुझ्या आईला ते घेऊन येतो.
हो, चल चल.